आणि आता वेळ झाली आहे मस्तपैकी नाश्ता करायची. तर मस्तपैकी काय नाश्ता आहे आज बघूया. आज तर आहे शुक्रवार, पण शुक्रवारी आहेत साबुदाणा वडे आणि चटणी मस्तपैकी. हे बघा, हे ताट आहे हा काय, नाहीतर हे ताट समजचाल माझं. मस्तपैकी जी इडली सोबतची चटणी असते ना, ती चटणी आहे, यशोदानी बनवली आहे.
हा, मी बनवली, या खायला.
आजकाल यशोदा खूप छान छान बनवायला शिकली आहे काही काही.
मला ना असं टेस्टी टेस्टी काही काही खाऊ वाटायले, का करू? <laughs> मला ना आजकाल काही काही असं मस्त टेस्टी टेस्टी खाऊ वाटायले म्हणून बनवले मस्त.
तिला ना भाजी चपाती खाऊ वाटत नाही आकाश.
हम्म, काय खाऊ वाटतं मग?
रोज चमचमीत राहावं. वडापाव आणून द्या, बिस्किट सुद्धा चालेल, पण बाहेरचंच असावं.
मग एक काम कर, तू हॉटेल हॉटेलमध्ये काम करायला जातो.
नाही, बाहेरचंच म्हण बाहेरचं म्हणायला मी घरी बघावर किती मस्त बनवते, वडापाव पण बनवते. मला फक्त समोसे येत नाहीत बनवायला, हा बाकी सगळं मी बनवते.
आणि त्याचं एक कारण सांगू, आम्ही आणून देतच नाही बाहेरचं जास्त, म्हणून.
नाही, आईला आवडत नाही ना, त्याच्यामुळं घरी बनवतो आम्ही.
हम्म हा, मला आवडत नाही, खायलाच आवडत नाही.
हे बघा, आता आम्ही अजून नाश्ताच करतोय. तिकडे निधी बाळ उठली.
ते बघा पाय बघा.
उतरलीस तू, चल नाश्ता करायला. हम्म, चल. ये.
तिचं जर झोप झालेली असली ना तर ती बिलकुल रडत नाही.
ये. नको म्हण तिला लोळायची.
थांब थांब म्हणते.
हे बघा, नको बोलते. ये निधी, उठ चल. हम्म. तिला किती मजा येते बघितलं का? निधी चल उठ,
काय मुली आलं खूप असं असं असं.
चल निधी ये उठ. बघत सुद्धा नाही कधी.
निधीबाळाची आंघोळ झाली आताच. हे बघा, निधीबाळाची आताच आंघोळ झाली आणि आंघोळ झाल्यानंतर मस्तपैकी माझ्या बाजूला येऊन बसली. किती मस्त बसली बघा. आणि तिकडे आईसाहेब आराम करतायत आणि निधीबाळाची मैया म्हणजेच यशोदा कपडे धुते आणि निधीबाळ बसले माझ्या बाजूला. आज निधीबाळ कुठे खेळतोय बघा ही.
अरे अरे पडेल आकाश, अरे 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 आकाश, पालथा पडला तर तोंड फुटेल की लेकराचं.
नाही पडत,
बरं आहेस बाबा,
असं पकडलंस तर पडणारच ती.
पण घसर तिला, त्याला कळतंय काय आवरायचं.
ए ए गाडी येते तिकडून, हे बघ, चल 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 मागे चल. <laughs> बघ गाडी येते बघ,
कसं कळलं?
गाडी आली की लगेच मागे.
आकाश कसं तिला पकडत नाही बरं का, तिला आवरत नाही अंग.
गाडी आली, गाडी आली, परत परत गाडी आली. निधी आता निधीला मी गेट लावून टाकलं आणि आतमध्ये सोडलोय.
बाय कर पप्पाला, बाय कर,
बाय, मी चाललो बाहेर. हे बघ बाय, गाडी घेऊन चाललो मी.
बाय करा.
ए निधी बाय. आता उघडत बस तू गेट. परत मला घरी येता येता आठ वाजलेत. आणि हे बघा निधी बाळ कुठे आहे, दिसली का कुठे आहे? बाहेर यायचंय, ये ये ये, मला सामान घेऊ लागले. आई आज ज्युपिटरचा पूर्ण वापर झाला बघ.
हो का?
हे बघ, हे एवढा, ये इतना, आयो,
हा. रे बापरे, लय काय काय आणलंस.
और ये इतना.
आणि ज्युपिटर काय कामाचा नाही, ज्युपिटर काय कामाचा नाही. कोण बोलत होतं?
हम बोल रहे थे हम.
आ,
कोण बोलत होता? मी बोलत होतो, मी मी.
हा. आणि पाहिजे बाबा, मी बोलत होती.
ओ हो हो हो, लागली रडायला निधी. अरे बापरे, खिडकीवर चढली तर. निधी ये इकडे, मला सामान घेऊ लागी मध्ये ये, सामान घेऊन जा मध्ये, हे सामान घेऊन जा मध्ये, ये बाहेर. आणि हे बघा आराम मस्तपैकी सोफ्यावरती. आणि इकडे आमचं जेवण चालू होतं आत्ताच. आणि ही महाराणी कशी आराम करते. आणि सगळा पसारा हिनेच केलेला आहे. हा सगळा जेवढा पण पसारा दिसतोय ना, हा सगळा ह्या महाराणीचा आहे.
आज तारीख किती हो?
एकवीस तारीख आहे का? काय झालं?
ह्याच्यावर नुसतं ते इथं जागा, इथं आग लागले, तिथं आग लागले म्हणाले, म्हणून म्हणाले हो.
आमच्यासोबत एक सुद्धा घास खाल्ली नाही. आणि आता बघा तिच्या हातामध्ये काय आहे, केळी. तिला केळी खूप आवडतात, म्हणून तिनेच ह्या पिशवीमधली केळी काढली आणि आता खात फिरते. आमच्यासोबत एक सुद्धा घास खाल्ली नाही तिने. हिचा राजेशाही थाट काही कमी व्हायला तयार नाहीये. एका एकदा ह्या सोफ्यावरती, एकदा ह्या सोफ्यावरती.
आता ती चढते, स्वतःच चढते ती.
तिला कोणी ह्या सोफ्यावरती बसवलेलं नाहीये, स्वतःच स्वतः बसलेली आहे. आणि बसली कुठे ती, आडवी पडली आहे कशी,
<laughs>
ते पण पायावरती करून.
हा मग
हे बघा टोपी कशी लावते,
लवकर जेवण हो, उशिरा जेवण हो, तिला झोप लय आलेली असते. कधीच काम करू देत नाही रात्रीचं.
कशाला टाकलीस खाली? ती कशाला टाकली खाली? असू दे वर. हा, तुला नाही घालायची ना, असू दे तिथे ठेव.
खालीच टाकणार ती आई.
पडत नाही.
टाकली बघ ते, आता ते रिमोट पण टाकणार ते बघ.
आता ती रिमोट बी खाली
हम्म. वर ठेव, ठेव वर, उचल. अजिबात उचलणार नाही. हम्म. ठेव वरती, ठेव ठेव.
तिनं कधीच काम करत नाही आपलं.
हा काय पे पे पे
पप्पाच तेवढं ऐकते तिच्या.
ते बघ बघ आता.
टोपीवर उभी राहिली.